लक्ष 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 लक्ष.
शाळाबाह्य मुलांसाठी नाशिक महानगरपालिकेची शोध मोहीम सुरू. नाशिक महानगरपालिका शिक्षण विभागातर्फे एक ते पंधरा जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान शाळाबाह्य, अनियमित व स्थलांतरित मुलांसाठी विशेष शोध मोहीम राबवली जात आहे. या मोहिमेचा शुभारंभ श्रमिक नगर, जेल रोड येथे विभागीय शिक्षण उपसंचालक श्री संजय कुमार राठोड यांच्या हस्ते झाला. मोहिमेदरम्यान श्रमिक वस्ती, झोपडपट्टी, फॅशन रोड आदी भागात सर्वेक्षण करण्यात आलं. यावेळी दोन मुले व एक मुलगी शाळाबाह्य असल्याचं आढळलं व त्यांना तात्काळ साने गुरुजी विद्यालयात दाखल करण्यात आले. प्रशासन अधिकारी डॉक्टर मिता चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली राबवल्या जात असलेल्या या उपक्रमात पालक, शिक्षक, अंगणवाडी व आरोग्य सेविकांचा सक्रिय सहभाग दिसून आला. विद्यार्थ्यांनी गीत, पथनाट्याद्वारे जनजागृती केली. नाशिक महानगरपालिकेचा हा उपक्रम समाजात शैक्षणिक जागरूकता वाढवणारा ठरतो आहे. नाशिक Laksh News bureau report, Nashik.